मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा मनोज जरांगे पाटील हे आपल्या गावामध्ये भेट देण्याचं प्रमुख कारण हे असं होतं की आपल्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये जो गेल्या सात आठ महिन्यापासून लढा दादांनी घेऊन आपल्या गावातील एक ज्येष्ठ नागरिक, आपले आजोबा, कुणाचे चुलते असेच सोनाजी नरहरी बेदरे यांनी आत्महत्या केली, आरक्षणासाठी त्यांचं बलिदान दिलं.
ते नानाकडे दे बरं ते. नाही ते सांगितलंय.
त्यांच्या सांत्वनोत्तर भेटीसाठी दादांची येण्याची त्या दिवशी इच्छा होती. रात्रीच्या साडेतीन वाजता सुद्धा दादांचं बीडवरून या ठिकाणी येण्यासाठी त्यांनी निरोप दिला होता, परंतु खूप उशीर झालेला असल्यामुळं आम्हीच नानांशी बोललो आणि त्या संबंधित यंत्रणेशी बोललो आणि आमची त्यांनी दादा आपल्यामध्ये उपलब्ध झालेले आहेत.
अरे बंद कर की फोन. ए, खाली बसा ना पोरं, खाली बसा. हे बाकीचे खाली बसा रे. ए, पलीकडून बसा खाली, पलीकडून खाली बस दत्ता.
दादांनी गेल्या वर्षभरामध्ये जो लढा दिलेला आहे तो आपण सर्वजण समाज म्हणून आपण पाहतच आहोत.
ए, खाली बसा, खाली बसा.
आपण सर्वजण दादांच्या सोबत आहोत. आपल्या गावातील काही इश्यू आहेत. आज बोलण्याचा प्रमुख उद्देशच हा आहे की आपली जी कुणबी सर्टिफिकेट भेटलेली आहेत काही लोकांची, आणि बहुतांशी मला वाटतं दहा टक्के लोकांची भेटली असतील, परंतु नव्वद टक्के लोकांची ती बाकी आहेत. तर त्या नव्वद टक्के लोकांची सुद्धा भेटली पाहिजेत. वास्तविक पाहता ज्ञानेश्वर माऊली असेल, बालाजी बेदरे असतील आणि गावातील अजून बरेच सहकारी असतील. आम्ही खूप वारंवार प्रयत्न केला, परंतु आमच्याकडे बघून आणि आमची क्वालिटी बघून आम्हाला पाहिजे तेवढं यश त्याच्यामध्ये आलं नाही. परंतु नक्कीच आपल्याला या जगामध्ये कधीही कोणता नेता भेटणार नाही असा नेता आपल्याला आता उपलब्ध झालेले आहेत. त्या नेत्यांच्या माध्यमातून आपलं काम होईल अशी अपेक्षा आपण बाळगू. आणि दादांना मी विनंती करतो की यामध्ये तुम्हाला आम्हाला खूप मोठी मदत करावी लागेल. तुमच्या एका शब्दावर आमच्या या सर्व समस्या दूर होऊ शकतात. मी तुम्हाला माझ्या या छोट्या गावाच्या पद्धतीने विनंती करतो, तुम्ही दोन मिनिट फक्त आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन करावं आणि ह्यातील मार्ग करून आमची यातून सुटका करावी. इथं त्यातले बेदरेच्या तीन कुटुंबाचे निघले आणि घुमरेच्या एका कुटुंबाचे निघले, आणि असे सात ते आठ नावाचे लोक आहेत. आपली लोकसंख्या जवळजवळ एक हजार लोक.
मी दोन दिवसात बोलतो किंवा आज किंवा उद्या सकाळी बोलतो आयुक्ताला. तुमचा प्रश्न दोन दिवसात मार्गी काढायचं काम करा. शब्द द्यायला राजकारणी काम तुमच्यासाठी करतो मी, थोडं भाषण करणार आहे. तुमच्या दोन दिवसात तसे निघत नाही. याच्या आडनावाची जरी नोंद निघाली तर सगळ्या जेवढ्या आडनाव आहेत गावातल्या तेवढ्यांना त्याचा आरक्षणाचा लाभ मिळतो. आणि तुमच्या सगळ्या जर निघल्या पाच निघाल्या तर सगळं गावच येईल ना त्याच्यात. कोण राहत. मी बघतो उद्या त्याला बोलतो किंवा आत्ताच बोलतो. त्याचा प्रॉब्लेम उद्या तुमचे फोन उचलणार आहे त्याला. मी बोलतो आणि तुम्हाला निरोप पाठवतो. काळजी करू नका, लवकर काम होईल तुमचं. लवकर करा. एवढे आठ जूनला सगळे हेच प्रश्न सोडवण्यासाठी नारायणगडला मराठा आरक्षणाच सभा होणार आहे. कारण सगळ्यांनी फायदा करतो. तर एका गावावर अं, भागणार नाही आणि शांत पण बसू नका. मी तर चोवीस घंटे तीच जागृती करतो साहेब. तर तुम्ही थोडं थोडं खांद्यावर जर वाटून घेतली जबाबदारी तर आपल्याच लेकराचं कल्याण होणार आणि तुमच्याच लेकरासाठी चाललंय, काही एक जणासाठी चाललेलं नाही आज. त्यामुळे सगळे ताकदीन राहा. शेतातले कामं करून संध्याकाळचा दोन घंट्याचा वेळ समाजासाठी द्यायचा. दुसऱ्या गावात जा, मोटरसायकल घेऊन गाव जागा करा, घरोघरी जाऊन सांगा आठ मिनिटं तुमच्या दोन दिवसाच्या आत मी कुठं चूल लावतो तुमचा आरक्षणाचा प्रश्न. हं? चला.